राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य भगवान सद्गुरू श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस यांचं चरित्र भाग दुसरा. इसवी सन 1898मध्ये नित्य साधनेबरोबरच प्रथम काही दिवस नैमित्तिक कीर्तनं श्री तात्यासाहेबांनी सुरू केली आणि याचं पर्यवसान नित्य कीर्तनात झालं. सुरुवातीला श्री तात्यासाहेब हे तेरदाळ इथं सोमवार, गुरुवार आणि एकादशी असं प्रसंगोपात कीर्तन करू लागले. त्यानंतर इसवी सन 1900 पासून श्री तात्यासाहेबांनी नित्य कीर्तन सुरू केलं. इसवी सन 1906 साली श्री तात्यासाहेब चिमड इथं श्री चिमडच्या महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गेले असता मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशी या दिवशी श्री माईसाहेब महाराजांनी चिमडच्या महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पादुका श्री तात्यासाहेबांना दिल्या. याला अनुसरून त्यांचे चुलते श्री वामनकाका कोटणीस यांनी पादुका मिळाल्या सद्गुरू लाधला, काय उणे त्याला सांगा आता या आशयाचं पद्य केलं. श्री तात्यासाहेबांच्या कीर्तनास भाविकांची अक्षरशः गर्दी व्हायची. अल्पावधीतच त्यांची कीर्तनं लोकप्रिय झाली. कीर्तनाला फारच गर्दी होत असल्यानं श्री तात्यासाहेबांना त्यांची राहती जागा अपुरी पडू लागली. श्री गुलाबसिंग सोमनसी यांचा वाडा हर्बर्ट रोडला असून तो त्या काळी भूताचा वाडा म्हणून प्रसिद्ध होता. या वाड्यात दिवसाही कोणी जायचं नाही. हा वाडा श्री तात्यासाहेबांनी भाड्यानं घेतला आणि या वाड्यात कीर्तनाची पहिली झांज वाजली मात्र तिथल्या भूतबाधेची पीछेहाट झाली. श्री तात्यासाहेब महाराज हे दरवर्षी चिमड मठातील उत्सवाला आणि आराधनांना जात असत. साधू महाराजांच्या रथोत्सवाचा खर्च ते एकटेच करत असत. धान्य वगैरे सगळं सांगलीहून निवडून नेत असत. चिमड मठातील दुमजली धर्मशाळा, स्वयंपाकघर इत्यादी त्यांनी स्वतः उत्तम बांधवून घेतलं. इसवी सन 1912 साली श्री तात्यासाहेबांच्या पत्नी सौ लक्ष्मीबाई यांनी ज्येष्ठ वद्य पंचमीस देह ठेवला. त्यानंतर थोड्याच कालावधीत त्यांचे चुलते श्री वामनरावजी कोटणीस हे वैकुंठवासी झाले. असे हे दुःखाचे डोंगर कोसळले तरी मनाचा समतोल त्यांनी ढळू दिला नाही.
श्री तात्यासाहेबांना त्यांचे चिरंजीव गुरुवर्य श्री दादा महाराज कोटणीस, श्री गोविंदराव कोटणीस, श्री लक्ष्मणराव कोटणीस आणि श्री रंगनाथराव कोटणीस यांची कीर्तनात साथ मिळत असे. त्यांच्या कीर्तनात साथीसाठी म्हणून पाठीमागे 38 मंडळी उभी असायची आणि तब्बल 18 तबलेवाले आणि 8 पेटीवाले भक्त असायचे. श्री तात्यासाहेबांचं कीर्तन श्रवणास परमपूज्य श्री गुरुदेव रानडे साहेब, संत वाङ्मयाचे गाढे अभ्यासक परमपूज्य श्री ल. रा. पांगारकर, परमपूज्य श्री काकासाहेब तुळपुळे, परमपूज्य समर्थभक्त श्री शंकर श्रीकृष्णदेव, परमपूज्य शंकराचार्य डॉक्टर कुर्तकोटी इत्यादी महनीय व्यक्ती वेळात वेळ काढून येत असत. इसवी सन 1916 साली श्री तात्यासाहेब महाराजांच्या मातोश्री सौ बहिणाबाई कोटणीस यांनी भाद्रपद अमावस्येला देह ठेवला. इसवी सन 1916 साली सांगलीला प्लेगची साथ आली. त्यामुळं श्री तात्यासाहेब हे मिरज इथं श्री हुंडेकरांच्या वाड्यात राहण्यासाठी गेले. 1917 साली श्री रामनवमी तिथंच साजरी झाली. या दरम्यान श्री तात्यासाहेबांना ताप आला होता. श्री रामनवमी दिवशी तो फारच वाढला. अशा स्थितीत कीर्तन करणं शक्यच नव्हतं. तथापि आत्मबळावर त्यांनी देवासमोर आपल्याला खांबाला बांधून उभं करण्यास श्री नानबा फडणीसांना सांगितलं. त्याप्रमाणे श्री तात्यासाहेबांना उपरण्यानं खांबाला बांधलं आणि त्यांनी कीर्तन सुरू केलं. त्या कीर्तनात थोड्याच वेळात श्री तात्यासाहेबांना दरदरून घाम आला. मग त्यांनी बांधलेलं उपरणं सोडलं आणि ते कीर्तन पुढं चांगलंच रंगलं. इसवी सन 1923पासून पुढे श्री तात्यासाहेबांची प्रकृती फारच अशक्त होत चालली. आहार कमी होऊ लागला. त्यांचं यकृत नादुरुस्त झालं होतं. पुढे त्यांना उदराचं दुखणं झालं. राजवैद्य आबासाहेब सांबारे यांचे उपचार त्यांच्यावर सुरू होते. अंगाला सूज आली, पोट फारच वाढलं, अन्नही पोटात जाईना. यावेळी त्यांच्या मनात चिमडास जाऊन दर्शन घेऊन यावं असा विचार आला आणि ते चिमडला गेले. त्यांच्याबरोबर अनेक माणसं चिमडला गेली. त्यांना निरोप देण्याकरता सांगलीतील थोर सत्पुरुष श्री नारायण महाराज मळणगावकर हे स्वतः आले होते. श्री तात्यासाहेब महाराज रेल्वेनं निघाले, कुडची स्टेशनवर उतरले आणि खुर्चीवर बसले. इतक्यात एका गृहस्थानं त्यांच्या मागून त्यांच्या गळ्यात हार घातला. हे बघून श्री तात्यासाहेब म्हणाले, पुंडलिकराव, ज्या अर्थी माझ्या गळ्यात हार पडलाय त्या अर्थी मी आता पुढे जास्त दिवस राहत नाही.
ही गोष्ट कार्तिकातली होती. ते चिमडला पोहोचले. तिथं त्यांनी श्री साधू महाराज, श्री चिमडचे महाराज, श्री लक्ष्मीबाई अक्का, श्री दाजीसाहेब महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. या मुक्कामात श्री तात्यासाहेबांची प्रकृती फारच बिघडली. श्री तात्यासाहेबांच्या मनात चिमडात देह ठेवावा असं होतं, पण चिमडच्या महाराजांनी झाडाखाली झाड वाढत नाही, तू सांगलीला जा असा दृष्टांत दिला आणि त्याप्रमाणे सगळ्या मंडळींसह ते सांगलीला परतायला निघाले. यावेळी चिमडच्या लोकांनी श्री तात्यासाहेबांना विचारलं, पुन्हा केव्हा येणार? हे ऐकताच श्री तात्यासाहेब म्हणाले, 12व्या दिवशी येतो. आणि आश्चर्य असं की 12व्या दिवशीच श्री तात्यासाहेबांचा आत्मा चिमडास साधू महाराजांच्या अक्षय सेवेस हजर झाला. सांगलीत आल्यावर त्यांचं नित्य कीर्तन सुरूच होतं. देह ठेवण्याच्या आदले दिवशी श्री तात्यासाहेब म्हणाले, आम्ही ब्रह्मपुरी जाणार आहोत, कोण येणार आहे का? चला, येणार असाल तर घेऊन जातो. पण ब्रह्मपुरी जाण्यास तयार होणार कोण? हा बुवा आता दौऱ्यास जाणार आहे, पुन्हा येणार नाही, असं कीर्तनातून श्री तात्यासाहेब बोलले. आयुष्यातील शेवटच्या कीर्तनात श्री तात्यासाहेब म्हणाले, चिमडच्या महाराजांच्या आज्ञेप्रमाणे थोरल्या महाराजांच्या कृपेनं श्री साधू महाराजांची ही कीर्तन सेवा आजवर केली. या कीर्तनामध्ये कुणाला लागेल असं बुद्धिपुरस्सर कधी बोललो नाही, परंतु हे कीर्तन आहे, त्यातून मूळ विषयाला धरून संत वचनांचे आधार देत बोलावं लागतं. आम्ही वकील असल्यानं आधाराशिवाय बोलणंच नाही, पण न जाणो बोलण्याच्या ओघात जर एखादा शब्द कुणास न कळत लागला असेल तर सगळ्या श्रोत्यांनी मला सदय अंतःकरणानं क्षमा करावी, कारण आपली भेट आता पुन्हा होणार नाही. उद्या तर आम्ही महाराजांच्या इच्छेनं मूळ स्थानी प्रयाण करणार आहोत. या शेवटच्या कीर्तनानं हजारो लोकांना चटकाच लागला. आणि दुसऱ्या दिवशी श्री तात्यासाहेबांच्या वडिलांची पुण्यतिथी होती. त्यांनी वडिलांचं श्राद्ध केलं. श्राद्धाचा थोडा प्रसाद श्री तात्यासाहेबांनी ग्रहण केला. श्री नानबांना हाक मारली आणि मी आज जाणार असं 3 वेळा सांगितलं. नित्याप्रमाणे सायंकाळी पोथी वाचन झालं. श्री तात्यासाहेबांचे ज्येष्ठ चिरंजीव गुरुभक्तपरायण श्री दादा महाराज कोटणीस यांच्याकडे त्यांनी एकदा बघितलं आणि महाराज आले आहेत, आरती करा असे उद्गार काढले. आरती झाली आणि पौषवद्य षष्ठी शके 1846 म्हणजे रविवार दिनांक 27 जानेवारी 1924 या दिवशी सायंकाळी 4:45 वयाच्या 60व्या वर्षी ते स्वरूपाकार झाले. श्री तात्यासाहेबांनी पूर्वी संध्यामठी कीर्तन केलं होतं आणि या कीर्तनात त्यांनी ही जागा विश्रांतीला फारच चांगली आहे असे उद्गार काढले होते. श्री तात्यासाहेबांचे निस्सीम भक्त श्री गंगाधरराव दीक्षित यांच्या मळीत श्री तात्यासाहेब महाराजांचा अंत्यविधी झाला आणि ज्या जागेवर अंत्यविधी झाला त्या जागेवर श्री गंगाधररावांनी समाधी बांधली. तिथं पुण्यतिथी उत्सव सुरूही केला. तो आज तागायत चढत्या वाढत्या क्रमानं चालू आहे. तसंच श्री तात्यासाहेबांचे ज्येष्ठ सुपुत्र गुरुभक्तपरायण श्री दादा महाराज कोटणीस यांनी ST स्टँडजवळ कैवल्यधाम ही वास्तू बांधली आणि तिथंही आज तागायत श्री तात्यासाहेबांचा पुण्यतिथी उत्सव चढत्या वाढत्या क्रमानं सुरू आहे. परमपूज्य भगवान सद्गुरू श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस यांच्या चरित्राचा हा होता भाग दुसरा. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.